नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर बेंबळी गटातील रुईभर या गावामध्ये आपण आज सर्वसामान्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर सर्वसामान्याच्या काय समस्या आहेत आणि येणारा भावी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदचा कसा असावा, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, हे आपण या गावकऱ्यांकडून जाणून घेऊया. नमस्कार. आत्ताच जिल्हा परिषदच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, निवडणुकांची आचारसंहिता चालू झालेली आहे. तर जिल्हा परिषद गटातील भावी उमेदवार कसा असावा, तुमच्या गावात त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
पेक्षा गावाची सुधारणा व्हावी. इतर म्हणजे आता जी बेरोजगारी म्हणजे तरुण पिढी जी आहे ती अशीच फिरत आहे. सरकारनं म्हणजे काय असेल ती म्हणजे लक्ष नाही सरकारचे, तरुण पिढीकडे लक्ष नाही. त्याच्यामुळे काय असेल ती योग्य म्हणजे गावाने ठरवून म्हणजे असं काय असेल जनतेने धाराशिव जिल्हा तालुक्यामधील काय असेल त्यांनी योग्य ते उमेदवार म्हणजे कुठल्याही ह्याचा असो म्हणजे लक्ष द्यावे सरकारने. काय असेल ते
म्हणजे जो लोकप्रतिनिधी आहे त्यांनी तुमच्या गावाची एखादं असं काम सांगा की ते गावात तुमच्या काम झालं पाहिजे, गत 5 वर्षामध्ये ते काम झालं नाही. शैक्षणिक काम असेल किंवा जे बेरोजगार युवा आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करण्यासाठी त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे तुमची काय मागणी आहे प्रामुख्याने?
मागणी म्हणजे आता गाव कमीत कमी आता 35-40 वर्ष झालं गावाकडे म्हणजे काय दुर्लक्षच आहे गावाकडे सध्या. त्यातून जिल्हा परिषद शाळेपाशी जो कचरा आहे तो तिथं लहान मुलांना तिथं त्रास होतो. येऊन जाऊन कुठल्याही बी म्हणजे कुठल्याही पक्षाचा आला तरी तिथं काय म्हणजे लक्ष नाही. म्हणजे गावासाठी कचरा फेकण्यासाठी काय नाही, मुतारे नीट नाहीत. तरुण पिढी अशीच म्हणजे दारू पिऊनच जास्त हिंडत आहे. म्हणजे अशी सरकारने लक्ष द्यावे.
ठीक आहे. तर या ठिकाणी रुईभरचे उपसरपंच आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. गेल्या जो जिल्हा प्रतिनिधी आहे तो याच गावचा होता, त्यांच्याकडून काम काय समाधानकारक झालेलं आहे का जिल्हा परिषद गटामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये, त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
आता गेल्या वेळेसचा उमेदवार असला तर त्याच्या अगोदरचे 2-3 टर्मचे उमेदवार असतील, आज बऱ्या थोड्याफार प्रमाणात कामं केली आहेत त्यांनी, परंतु अशी काय एवढी म्हणावी अशी कामं झाली नाही त्यांच्याकडनं. आणि येणाऱ्या काळामध्ये एक नवीन चेहरा पाहिजे आणि विकासासाठी म्हणलं तर ही जुनी सगळे डावलून प्रत्येक पक्षाने नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
दिली पाहिजे. या ठिकाणी युवक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय तुमच्या गावाची ठोक मागणी आहे? जिल्हा परिषद लोक प्रतिनिधी जो निवडून येणार आहे किंवा जो उभा राहणार आहे, त्या एकूण तुमच्या गावाची प्रमुख भूमिका काय आहे आणि मागणी काय आहे?
गावातील रोड असतील, अगर आपलं शासकीय हॉस्पिटल असेल, शासकीय हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात नाही तर छोटंसं आहे. लाईटीचं काम असेल, मग महादेव मंदिराकडला रोड असेल, ती भाविकांना महाशिवरात्रीला जायला तिथून वाट नाही चांगली. ही मागणी आहे त्या सगळ्या.
त्या प्रमुख मागण्या आहेत. आजोबा, काय मागणी आहे तुमची? जिल्हा परिषद भावी जिल्हा परिषद सदस्य जे आहेत त्यांच्या संदर्भात आपली काय मागणी आहे?
ह्या माणसाने ठाम मतानं राहावं. आम्ही समजा सहकार्य करताव, निवडून देताव आणि ह्यांनी पुन्हा 4 दिवस इथं राहते, 4 दिवस तिथं राहते, हे काय चालू आहे? तर ह्यांनी जरा ठाम मतानं निर्णय घ्यावा, शेतकऱ्याचा विकास करावा, ती शेतकऱ्याची किती अडचण आहे ही बघावी. आणि शेतकऱ्याची पगार आहे, पगार देते ती ठीक आहे, पण शेतकऱ्याचा इकडे शेतीत समजा चुरा करून टाकला.
ही तुमची प्रामुख्याने मागणी आहे.
हां.
बरं, तुमच्या गावासाठी एखादं कुठलं काम केलं पाहिजे त्या सदस्यानं, असं एखादं काम सांगा.
शैक्षणिक कामं आता नवीन पिढीतनं निवडून आली ती हो, आता अशी कामं करायला आम्हाला ती वरले इलेक्शन लागते, बंद पडतंय, पुन्हा मागणी करावी लागते त्या माणसानं, पुन्हा तिथून मंजुरी होती आणि तिथून त्याच्यामुळं कामाला अडथळा येते.
ते उड्डाण पुलाची मागणी आहे तुमच्या शेताकडे जाताना.
काय रस्ता नीट नाहीच ना, कितीतरी वर्ष झाले ते करतावच होतोय, मागणी दिलायच म्हणते ती आणि काहीच करीत नाही ती.
काहीच करत नाहीत म्हणजे तुम्ही नाराज आहेत गतप्रतिनिधीवर?
नाराज आहो, नाराज आहो, नाराज आहो. कारण उसा ट्रकानीच जात नाही त्या आणि जायला यायला माणसाला अडचण आहे, माणसं पडायला लागली, मोडायला लागली. हां, तर रोडच होतो, किती वर्षाला झालं त्याला.
तर रोडची प्रमुख मागणी आहे.
हां, रोड व्हावा.
या. नमस्कार, तुमची अपेक्षा काय आहे लोकप्रतिनिधींकडून, थोडक्यात सांगा.
काय नाही, समजा एकदम व्यवस्थित आहे सर. फक्त आमच्या शाळेपाशी जी घाण आहे ती मी 15 ऑगस्टला 26 जानेवारीला प्रत्येक वेळेस जातो तिथं शाळेवर. म्हणजे मी प्रत्येकाला बोललो आहे, मग आमच्या ग्रामसेवक साहेबाला बी बोललो आहे मी किंवा त्याच्यासाठी काय ना काय करायला पाहिजे. परंतु एकदम म्हणजे गेल्यानंतर तिथं लहान लहान लेकरं आहे ती, मग तिथं जी लोक आणून कचरा टाकणार आहे ते अगर जी काय आहे ते माझं हे म्हणजे एवढंच म्हणणं आहे की तिथं कचरा नसून की आज माझं बाळ नाही तिथं, परंतु त्याची कचऱ्याची कुठं तर बाहेर व्यवस्था करणं हे गरजेचं आहे.
त्याची व्यवस्था केली पाहिजे.
ठीक आहे. तुमची काय अपेक्षा आहे?
काय नाही, तीच आहे.
तीच आहे का? ठीक आहे. आणि पाहू शकता, रुईभरच्या नागरिकांशी आपण थेट संवाद साधलेला आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. तरी येणाऱ्या भावी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणूक आहेत त्याचा जो सदस्य असावा तो सदस्य युवा असावा असं रुईभरकरांची प्रमुख मागणी आहे आणि तो काम करणारा असावा. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.